Jalna जिल्ह्यातल्या Jafrabad, Bhokardan या तालुक्याला गारपिटीनं चांगलंच झोडपून काढलं. अकोला देव आणि टेंभुर्णी भागामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाली, त्यामुळे पिकं आडवी झाली आहेत. यामध्ये गहू, ज्वारी, हरभरा, पपईचं मोठं नुकसान झालंय. गारपिटीच्या माऱ्यानं झाडावरची पपई देखील गळून पडली आहे. अनेक ठिकाणी शेडनेट फाटले. अचानक आलेल्या या आसमानी संकटामुळे शेतकरी आता पुरता हवालदिल झालाय. त्यामुळे पिकांचे पंचनामे करावेत, नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
म्हणजे हातचं आलेलं जे पीक आहे ते सर्वच्या सर्व गेलेलं आहे. आता याच्यात पहिली दुष्काळी कंडिशन दुष्काळी कंडिशन म्हणून शेतकऱ्यांनी कसं तरी मेहनतीनं आणलेलं पीक आमच्या हातून निसर्गानं हिरावून नेलेलं आहे.
ज्वारीचं नुकसान झालं आहे भरपूर प्रमाणात, गव्हाचं नुकसान झालं आहे, शेडनेट फाटलं आहे, शेडनेटमध्ये कारल्याचं नुकसान झालं आहे, मल्चिंगमध्ये भुकसे पडले, टमाटर टमाट्याची बी मुंडकी छाटल्या गेली ती गारपिटीने, भरपूर नुकसान झालं आहे, गहू पडला आहे.
गारपीट झाली आणि अर्धा तास सात सव्वा सात वाजेला चालू झाली, साडेसात वाजेपर्यंत बंद झाली समजा. पूर्ण याच्यात गारीच होत्या, या अशी नुकसान झाली मालाची.